सौ.मानसी आदिनाथ देवमोरे यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी इचलकरंजी येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार सौ.मानसी आदिनाथ देवमोरे यांना शैक्षणिक क्षेत्र सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांनी दिले. Police of India न्यूजशी बोलताना मानसी देवमोरे यांनी सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्ते मॅडम, पोलीस न्यूज इंडियामध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रथम आपला परिचय द्या.
मी सौ.मानसी आदिनाथ देवमोरे, मराठी मीडियम हायस्कूल नारायणमळा या शाळेमध्ये सन 2000 पासून कार्यरत आहे.
तुम्हाला अनमोल सहकार्य कोणाकोणाचे लाभले?
मला या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप जणांचं अनमोल सहकार्य लाभलेलं आहे. प्रथम मी आमच्या शाळेचे माननीय संस्थापक माननीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादा, तसेच माननीय श्री प्रकाश अण्णा, त्याचबरोबर आमच्या शाळेच्या मानद सचिव सौ सपना आवाडे वहिनी, तसेच आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय गाडेकर सर यांचे बहुमोल असे मार्गदर्शन मिळालं. आमच्या शाळेमध्ये असणारे माझे सहकारी यांचं मला बहुमोल असं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्याचबरोबर माझ्या घरामधील माझे पती आदिनाथ देवमोरे, त्याचबरोबर माझे दोन मुलं राज व उत्कर्ष यांचंही मला नेहमीच सहकार्य मिळत असतं. तसेच माझे आई वडील, माझी बहीण आणि भाऊ यांचंही मला मोलाचं असं सहकार्य मिळतं आणि त्याचमुळं मला हा पुरस्कार मिळालेला आहे असं मला वाटतं.
तुम्हाला याआधी कोणता पुरस्कार मिळालेला आहे?
मला याआधी मला खूप आनंदानं सांगावं असं वाटतं की माझे जे मी घडवलेले विद्यार्थी आहेत ते विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत.
हा मला सगळ्यात मिळालेला पहिला पुरस्कार. तसेच कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ यांच्या वतीने प्रेरणा पुरस्कार हा जो मिळालेला आहे तो मला प्रथम मिळालेला पुरस्कार आहे.
तुम्हाला आम्ही राज्यस्तरीय आदर्श शिक्षिका हा पुरस्कार जाहीर केल्याबद्दल याबद्दल तुमची आणखीन एक जोखीम वाढते, त्याबद्दल तुमचे मत काय आहे?
मी लहानपणापासूनच साने गुरुजी यांना आदर्श मानते आणि मी शिक्षिका झाल्यानंतर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करत आहे आणि मला असं वाटतं की हा जो पुरस्कार दिला गेला मला खूप आनंद झालेला आहे. माझी ही जोखीम खरोखरच वाढलेली आहे. तर प्रथम मी पोलीस मित्र असोसिएशन डॉक्टर युवराज बळीराम मोरे हे जे संस्थापक अध्यक्ष आहे त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने शैक्षणिक कार्यातले आढाव्याची माहिती दिला. तुमच्या असेच आदर्शवत कार्य, शैक्षणिक कार्य पुढे चालू राहू द्या आणि भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.